रस्ता की खड्डा पैसे वाटणारे व पैसे खाणारे दोन चुप बिरसा फायटर्स आक्रमक अक्राणी ते चुलवड कालिबेल वाया अक्कलकुवा मार्गावरील खड्डेमय रस्त्याचे तात्काळ काम करा अन्यथा बिरसा फायटर्सच्या घंटानात आंदोलन करू असा इशारा बिरसा फायटर्स जिल्हा शाखा नंदुरबार संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलाय या मागणीचे निवेदन तहसीलदार धडगाव यांना देण्यात आले यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप पावरा राजेश पावरा प्रवीण वळवी संजय पाडवी गिरधर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतोय जिल्ह्यातून तालुक्यातून व तालुक्यात खडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत तालुकानुसार विचार केला तर धडगावहून चुलवड वाया अक्कलकुवा जाणारा मुख्य रस्ता माजी आदिवासी विकास मंत्री तथा अकराणी अक्कलकुवाचे विद्यमान आमदार के सी पाडवी यांच्या असली या गावाकडे अस्तंभाकडे जाणारा रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडल्यात रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता असा सवाल उपस्थित होतोय धडगाव ते दाब पर्यंत हा रस्ता खूपच खराब झालाय धडगावहून चुलवड कालीबेल दाब अक्कल कुवा या गावी जाण्यासाठी प्रवासी जरली मार्गाचा वापर करतात परंतु जरली येथील पुलावरील लोखंड वर उखडून आला आहे पूल कधीही कोसळून नदीत वाहून जाईल अशी स्थिती निर्माण झाली आहे म्हणून लोक जर्ली मार्गाचा वापर न करता धडगाहून राडी कलम मार्गे चुलवड कालीबेल दाब व अक्कलकुवा येथे जात आहेत रस्त्याची एवढी वाईट अवस्था झाली आहे तरी देखील लोकप्रतिनिधी व मंत्री रस्त्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळं लोकात संताप निर्माण झालाय खड्डे चुकून गाडी काढताना अपघात गा होऊन प्रवाशांना दुखापत होते गाड्यांचंही प्रचंड नुकसान होतंय या खड्डेमय रस्त्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे अपघात होऊन मृत्यू झालेत हा रस्ता वर्षानुवर्ष दुर्लक्षित आहे साथी, ने, नहीं केलो तून, तरही नहीं। ता या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी बिरसा फायटर्स धडगाव शाखेने घंटानात आंदोलनही केलं होतं श्रमदानातून रस्त्यावरील खड्ड बुजवले तरीही या काम सुरू झालेलं नाही अक्कलकुवा रस्त्याचं तात्काळ काम सुरू करण्यात यावं अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र घंटानात आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी अक्कलकुवा हा मुख्य रस्ता एकदम भंगार झालेला आहे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो हा गेली पस्तीस चाळीस वर्षापासून हा रस्ता दुर्लक्षित आहे या तालुक्याचे आमदार केशी पाडवी सलग पस्तीस वेळा निवडून येत आहेत तरीसुद्धा हा लोकप्रतिनिधींकडून व प्रशासनाकडून हा रस्ता दुर्लक्षित आहे हा रस्ता दुरुस्ती करण्यात यावा म्हणून बिरसा पायटर संघटनेने घंटानाद आंदोलनही केलं होतं तरीसुद्धा हा रस्ता दुर्लक्षित असल्यामुळे प्रवाशांना व वाहनधारकांना रोजचा त्रास सहन करावा लागत ला आहे अक्षरशः प्रवासी हैराण झालेले आहे तरीसुद्धा हे जे पुढारी आहेत प्रशासन आहेत हे अधिकारी आहे ठेकेदार आहे हे अजिबात लक्ष देत नाही आहे म्हणून पुन्हा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आज माननीय तहसीलदार दड़गाव यांना निवेदन दिलेलं आहे हे निवेदन घेऊन या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या रस्त्याची दुरुस्ती करावी अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आणखीन तीव्र असं आंदोलन आता छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी